केलं अशक्त येतं ते माहेराला गेली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा वेगळाच आहे आपला. आमच्या चिवला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. काय दुखायला काय?
ऍडमिट केलं अशक्त येतं ते माहेराला गेली.
थंडी आहे.
थंडीच्या सर्दी बिर्दी झाली असं.
जाऊ दे, होऊन जाईन आपली चिव नीट थोड्याच दिवसात. कारण की लहान लेकरू असल्यामुळं आपण ते सांगू शकत नाही. मेन म्हणजे
आपलं दुखलं तर आपण सांगतो हे दुखते ते दुखते. लहान लेकरू काय सांग, तोंडच नाही आलं अजून.
बघा असं नाहीचा पण चेहरा का झाला आणि रोहिणीचा पण बघा. आणि भाऊ गेलेला आज तिकडं. भाऊला म्हटलं मी जातो, भाऊ म्हणे तू जाऊन काय करशील.
नाही भैया, ज्याचा सहारा त्यालाच पाहिजे. वहिनीला जरा बरं वाटलं भाऊ गेला तर. बहीण रडत असतो.
उद्या जायचं का आपण?
मी जाते ना.
मी येतो ना सोबत.
रातभर राहावं लागेल.
राहतो ना मग, काय अडचण आहे?
चल चल ना.
तेच म्हणालो. आता कोणची बी वेळ अशी सांगून येत ना काय, ठीक आहे. जेवढं जपलं तेवढं आपलं चांगलं असतं.
हा.
फोन आलता का वहिनीचा? काय म्हणे?
चालूच आहे फोन.
काय म्हणे
रडते रे तिले.
वहिनी का? त्यांना एक जण सांभाळायला पाहिजे.
ते जेव्हापासून ठेवलं ना बाळाला काचात तेव्हापासून मायला येऊ दिलं नाही, बापाला येऊ दिलं नाही पाहायला.
काहून?
ते काचात कोणाला पाहू देत नाही ना. फक्त एक सिस्टरीन राहते तिथं दूध बीत पाजायला. आणि कपडे नाही काही नाही अंगावर, डायपर.
गिरा वाढून तुम्हाला उठ. कुठे गेली? गिरा वाढून.
घेतो ना जेवण. ते हात पाय तोंड धुतो ना.
नमस्कार आजी.
नमस्कार.
निघून जाईन हे बी दिवस.
अरे बाबा, दुःख सुख कोणा सोडलं.
हो काय?
दुःख नेहमी सुखच आलं तर नाही, आपण दुःख बी पाहिजे आपल्याला.
हाव ना.
दोन्ही पाहिजे गोष्टी जीवनात.
मग
आपण देवाला म्हणा आम्हाला सुखच देतो, दुःख कोणाला देईन ते?
इथे बसून.
मग सुखचा अर्थ कसा कळन?
मग
जर सुखच देत राहिलं तर.
नाही मग हाव ना, मग सुख दोन्ही पाहिजे, दुःख पाहिजे.
हाव ना.
वर जाऊ दे, काही लोड ना घेऊ, चालूच राहत.
निघ. हा कोण आहे?
लोड नाही घ्यायचा. आपण कोणाचं काही वाईट केलं नाही का?
नाही ना.
बस मग इथंच
नाही.
आपल्या देवावर भरोसा आहे.
संपला. हा
काय झाडे काही पैसे झाडे तर उद्या जाते मी.
जाणार आहे ना उद्या.
देव आपलं चांगलंच करा.
चालूच चालूच आहे.
बघू आपण आता, जर चिवला जर बरं वाटलं
चांगला रिपोर्ट येईन उद्या बी.
बरंच आहे ना.
तर सातवा महिना करू,
हो रे बाबा, ही गोष्ट खरी.
उगाच दुखण्याची चेत नको,
मग 9 महिन्याला करू.
आहे की नाही?
हा हा हो रे बाबा.
मग पुढं ढकलू आपण. असं काही नसतं सातवा महिना सातव्याच महिन्यात करते म्हणून.
आम्हाला किती समजते पाय बरं. म्हणजे माणसा हुशार येऊ ना, सांग नाही लागत.
बरं वाटलं तर आहे.
येणारच नाही इथं.
आता काय माहीत बाबा, पण मला हे बेटर वाटतं इकडे दवाखाने बेटर आहे तिकडेपेक्षा.
नाही येणार. आपले भारी येतं.
चांगले इकडले.
चांगले, हा तेच म्हणाल बेटर आहे, कारण की इकडे लगेच इकडे डिलिव्हरी व्हायला ना, त्यांना समजतं लगेच.
हम्म. हम्म. इकडं काहीच सांगितलं नाही ना भैया.
कारण की त्यांची ती फाईल गेल सगळं इकडे बनवलेलं आहे.
फाईल नेली ना तिकडं.
नेली का?
हम्म.
ते एक सांगायला लागलो पण.
इथं किती सोनोग्राफी झाल्या वहिनीच्या, मग त्यानं म्हणलं असतं ना हे याच्यात फॉल्ट आहे, त्याच्यात फॉल्ट आहे, काही सांगता.
हां हां, ते क्लिअर सांगते.
आणि आम्ही ना दुकानात गेलतो का तर साई हॉस्पिटलला नेलं, ते डॉक्टरनं चेक केलं.
हां, आपलं परीचं किती दुखलं
चेक केलं त्यानं, त्यानं औषध गोळ्या दिल्या.
मग, आपल्या परीचं किती मिनिटात केलं त्यांनी नीट?
हो.
एक घंट्यात तर परीला बरं केलं त्यांनी.
उद्या दिवस,
आणि सचदेवकडं बी नेलं होतं आम्ही, याच्याकडं नेलं होतं.
परा दिवशी, उद्या मंगळवार,
काय होऊन जाईन का ते? होऊन जाईन. थंडी बी तशी वाढली. प्रॉपर आहे ना, व्यवस्थित जेवलं नाही,
हम्म.
बुधवारी, बुधवारी गुरुवारी येऊन राहिली घरी ते.
प्रॉपर आहार भेटतो. हो का?
हा, गुरुवारी येऊन राहिली.
गुरुवारी.
हिला पण सांग जर सगळं आता तू.
म्हणजे सांगितलं बाबा मग
ते माहिती आहे का मग काय केलं तिने?
हां,
मी सांगितलं.
पाणी प्यायला गेली, जेव्हा अशी उडी खात होती ती, मी जोरानं आरडाली, म्हणलं उडी मार उडी मार. काय खुशी झाली ती काय माहिती तिला. अशी अशी मोठं लांब पाय टाकला होता.
काहून ग? काहून तू हसण्यावर नको नेऊ, मी तुला सिरियस बोलायलो आता, सिरियस बोलायलो.
मी म्हणलं उडी मार उडी, तू साधी आहे म्हणलं वर.
आजवर आमच्या मोहर एक एक यायला लागले.
काहून असं काहून करायला तू?
आपण तरी 4 भांडी पडली का आपण घासून टाका, 4 भांडी पडली का आपण घासून टाका. जे हातचे ते करते बाबा मी.
आता काही नाही वाटत, काहीच नाही वाटत आता. वेळ असते सगळ्या गोष्टीची, वेळ एक बार निघून गेली ना गेली.
हा, टाईम पुसून येते का?
मग मग
टाईम पुसून येते का? मग आता रम्याच्या, हा रमेशच्या पोराला, रमेशच्या पोराला किती विकत घेतलं, कौल काय झाला.
ही जी वेळ आता जे व्हिडिओ चालू आहे, ही वेळच आपण आपल्या कामात घेऊ शकतो. आता गेल्याला हे आता व्हिडिओ बनवला मी, हो काय हाय, हा व्हिडिओ घेतला मी,
हा
हम्म.
याला फक्त बघू शकतो आपण.
हो ना.
हो.
हे टाईम आणू शकतो का?
नाही.
किती पैसे दिले आणि किती काही केलं तर ते सांगावलं मी. टायमाचं महत्त्व आहे.
आता काही नाही, 3 महिने राहिले फक्त.
हा.
3 का 2? 2. 2 महिने व्यवस्थित काळजी घ्या, मस्त खा, मस्त वजन वाढ.
2-3 राहिले अजून. कालपासून तर लागला हो महिना.
मग तोंड बांधल्या जाते मग.
3 महिने राहिले.
मग खायला नाही भेटत.
अजून भरपूर 3 महिने,
पाहिलं का?
6 महिने तरी.
भरपूर 3 महिने राहिले अजून.
ते बाईच्याच हातात असते. पोट नाही खेळायला जात, लेकरू खेळायला जाते.
हे 7, 8 आणि 9 भरपूर 3 राहिले.
काय बोलली शब्द ध्यानात ठेवायचा.
हो, भरपूर 3 राहिले.
माहिती का, गुळाचं पाणी करू मी, दूध बी भेटे नाही, चुरून खाऊ बाई मी.
हो, आम्ही तोच खाल्लं बाई.
आमच्या लेकराचं बाहेर तर आवाज जाय नाही झाले का नाही.
आम्ही तोच खाल्लं बाई.
कधीच दुखलं नाही आमच्या लेकराचं.
तोंड सांभाळताना आहे बाई.
आजी काय करायची, डाळ आणायची 10 रुपयाची, नुसतं काळं पाणी वरचं, जिरे बी नाही त्याला फोडणीला.
मग आम्ही तेच खाल्लं. हो मग. हो बाई, तेच खाल्लं आम्ही.
मीठ आणि हळद टाकली की घे बाई जेव.
असं येता जाता घास भेटला का?
आणि 1.25 महिना एकच पोळी द्यायची आजी मला, 1.25 महिना पोट बी भरत नव्हतं.
हो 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 बाबा.
एकच एवढा फलका, एवढा दुपारी एक, सकाळी एक संध्याकाळी.
जेवण बी लिमिटमध्येच पाहिजे का डिलिव्हरी झालं?
सव्वा महिना. हो.
मग आणि मग 1.25 महिना झाला की मग अर्धे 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 वाळू वाळू दे, पोटभर जेवण दे.
हो.
नाही आताच्या पोरी ढेकर येऊस खातात.
पोटभर नाही जमत भाऊ.
पोटभर बी जमत नाही का?
नाही, महिना दीड महिना खातच नाही माणूस.
लेकराचं पोट कवळं राहते ना.
हो, तुम्ही गपागप खाता,
मग
हो.
ते जिरलं तर पाहिजे.
लेकराला सैन होत नाही ते सोया म्हणे.
आणि पावशेर रवा आजी मला 5 दिवस करून दे. आता पावशेर रवा
पावशर
5 रोज पथ.
सकाळी बी आणि संध्याकाळी बी तेच, एवढाला एवढाला एवढा.
मग पहिल्याच्या लेडीज पण बघा ना कशा आहे आणि आताच्या बघा,
हो.
आणि आता तर एवढ्याला बाटले.
म्हणजे खाण्यामध्ये वय
आणि कोणची बायाकडे शिशी नाही, काही
म्हणजे
काही नाही.
नाही. तुला
ते
फरक आहे ना.
होती का तुला आणली होती वाटते.
आजीचं वय बघा, आजी वय किती तुमचं?
लिंबाचा पाला आणि दादा आणून दे ना आजी ठेशे, अर्धा कप लिंबाचा पाला आणि एवढा
हा. हो.
तरी आजी आजी ऐकतच नाही आजी,
खोबऱ्याचा कुट्टा.
हा ना.
एवढं वय असून बी.
हो, आता बी.
आजीचं 80 एक वज 80 असं, 80-85 वय आहे ना दादा?
हिला खूप भर दुधात.
80 80 80.
80 तरी तंदुरुस्त आहे आजी, बसतच नाही एका जागी.
खूप भर त्या त्या वेळेला अर्धा कप याचं पाणी कशाचं, लिंबाचं पाल्याचं आणि कडू जर एक वाटी
कडू जर हिरवगार आणि 2 खारका आणि एवढं खोबऱ्याची वाटी.
कोण पिन बाबा ते.
त्याच्यात खाला. आम्हाला तेच होतं ना मग.
हिला पाजा बरं एक कप आता पाणी ते,
आता बाटल्या निघल्या भाऊ, 1 नंबरची, 2 नंबरची, 3 नंबरच्या.
हां, ते का तर का सांगू नका म्हणजे आता सांगू नका म्हणे,
हिला पाजा उद्या पाणी, मी आणतो ते पाला.
आता नाही रे बाळातीन.
सांगू नका म्हणे.
बाळातीन झालं आणतो.
हा, आणजो पाणी.
कशी नाही पिय, तिचं नाक दाबूनच टाकतो तिच्या तोंडात.
डॉक्टर नाही पिऊ देत आता.
चांगलं असतं आजी ते,
असते पण डॉक्टर लोक नाही आता देत.
घेऊ देत नाही का?
हां, ते औषध देतात ना.
आता नवीन नवीन मशनी आल्या आजी,
हा हो.
हे दवाखाने नाही काय नाही, हे आमचे लेकरं कांडकीचे कांडके.
बायाकडे शिशी आणली काहीच नाही होत.
पूर्ण नॉर्मल व्हायला आहे तू चारी बी.
मग चारी बी दवाखान्यात गेले मी, मग ऑपरेशन झालं, मी गोळी पाकिटात टाकून आणली पण घेतली नाही.
आम्हाला नाही बा दवाखाने नाही. गंगाला नाही, गंगाला माहीत नाही, मला माहीत नाही. 4 लेकर झाली तर.
हो का?
हो बाबा.
दवाखान्यात नव्हते.
आपली पण हीच अपेक्षा आहे की नॉर्मलच होणार होईल.
आणि मनीषा तर घरी झाली सानी जगती. तुला नाही का माहित?
सांगितलं तिने, घरीच होती ती.
कोण?
तुझी बहीण.
हा हा, आपलं तेच म्हणणं आहे, आपल्याला मुलगा हो मुलगी हो आपल्याला काही भेदभाव नाही.
नाही ना, तू तोंड सुकून गेलं राहते तिला मुलगाच होते.
फक्त आपलं आहे का, आपल्याला आहे का नॉर्मल डिलिव्हरी पाहिजे.
तिला तोंडात टवटव नाही, तिला पोरगं होती बाबा. उगाच काय कवा पाहिलं तोंड सोपलं.
आजी काही हो ना, तुम्ही पोरग का पोरगी कशाला अशी ठेवायची?
काही हो आजी, पोरगं हो पोरगी हो आपल्याला काही फरक नाही पडणार.
हो ना, ते तोंड सोपल्याला राहते
असे ठेव,
उरत मला पोरगीच
तोंड
असे ठेवून अर्थ नाही ते.
पाहिजे,
तोंडात तोंडात टवटव नाही तो आहे असं ओळखू येते ना माणूस.
जसे तुम्ही आहे ना तसे तुमचे लेकरं निघणार आहे, माहिती आहे का?
पोरगीच पाहिजे आहे मला.
काय बी हो, ते मायबापाचेच गुण असते लेकराले.
बर, सऱ्या घरात पोरीच का मा रामा मा बाबा म्हणे रामाला होईल म्हणे पोरगं.
जे होईन ते होईन, आपल्याला काही नाही.
मला नाही झालंच नाही झालं, मा राम तर रामालाच होते म्हणे
कोणाच्या दैवात ते कन्यादान होत ना.
असं. त्याला का होत नाही का रे भाऊ?
जे देवान दिलं, जे देवान दिलं त्याच्यात खुश आहे आपण.
मग
अरे त्याला होते ना अजून, आज थोडीच आहे. ते का म्हातारं झालं, म्हातार
सोपं नाही ते आजी.
असा काही व्हिडिओ होता मित्रांनो आजचा. आजचा काही जास्त व्हिडिओ मी काय उगा घेतल्यावर घ्यायलो म्हणून घ्यायलो व्हिडिओ, काही मुडत नाही.
आज मुळत नाही बनणार.
हा सरळ सरळ.
लेकराच्या नावावर
बाकी चला मित्रांनो, तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये भेटतो.
घरात आला की दांगडूच दांगडो, पिऊचा काही परीचा काही.
बरं लागत नाही.
सकाळीच म्हणते मला ती, तू नको बोलू काका मला. म्हणलं पप्पाला सांगतो फोन करून. लाव बघ भाऊला फोन एक आता.
लावून पाहिजे, लावून पाहिजे.
एक फोन लावतो, काय काय नाही आहे की नाही.
उद्या तिथं पण झाडून आली.
मी बी जातो आता.
तू चालला मग दादाच काही काम नाही मग.
पाहतो ना आता, भाऊला फोन लावतो. जर भाऊ म्हणला उद्या परवा दिवशी आला तर मग दादा नाहीला धाडतो, आणि तो म्हणला तिथं थांबणं लागेल तर मग जातो, आहे की नाही.
काय म्हणतो काय नाही ऐक ना.
हां चालतो, चला.
विचार जेवला का?